पैठण येथे वैष्णव वीर संत भानुदास महाराज समाधी पंचशतकोत्तर तपपूर्ती सोहळा तसेच सद्गुरू श्री संत जनार्दन स्वामी महाराज समाधी चतुशतकोत्तर सुवर्ण महोत्सवी सोहळ्याचे सत्तावीस कुंडी महाविष्णू याग अखंड हरिनाम सप्ताह कार्यक्रमाचे आयोजन दिनांक नऊ डिसेंबर ते सोळा डिसेंबर रोजी करण्यात आले होते.
या निमित्ताने भव्य दिव्य भजन, कीर्तन, प्रवचन, पारायण कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. आज सकाळी संत एकनाथ भागवत पारायण सकाळी आठ ते दहा हरिभक्त पारायण योगीराज महाराज यांनी संत एकनाथ चरित्रावर श्रोत्यांना मंत्रमुग्ध केले. पारायणानंतर सकाळी दहा वाजता भव्य दिव्य ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी नाथ भक्तांनी आपापल्या माथ्यावरती भागवत ग्रंथ घेऊन रथ, घोडे, दिंडी, पताकासह भव्य मिरवणूक काढली. या प्रसंगी लाखोंच्या वर जनसमुदाय हजर होता. बाहेरील नाथ मंदिर परिसर, शहरातून गावातील नाथ मंदिर या मार्गाने ग्रंथदिंडीचे आयोजन करण्यात आले होते. या प्रसंगी बहुसंख्येने मोठ्या उत्साहाने शहरातील नागरिक बालगोपाळांसह ग्रंथदिंडीमध्ये सहभागी झाले होते. प्रत्येकाच्या मुखामध्ये भानुदास एकनाथचा जयघोष होता. ग्रंथदिंडीनंतर मुख्य मंडपात आयोजन करण्यात आले होते. हरिभक्त पारायण योगीराज महाराज यांनी याप्रसंगी संतांचे महत्त्व विशद केले. नाथ महाराजांच्या ऐश्वर्याबद्दल तसेच नाथ षष्टीचे महत्त्व आपल्या कीर्तनातून विशद केले. संत एकनाथ महाराजांचे कार्य वाढवण्यासाठी सहकार्याची गरज आहे. वारकरी संप्रदाय वाढवण्यासाठी एकनाथ महाराजांचे खूप मोठे योगदान आहे. कुटुंब समाज त्यागामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. या कार्यक्रमासाठी आमदार विलासबापू भुमरे हे उपस्थित होते. या प्रसंगी विविध महाराज मंडळी, पारमार्थिक श्रोते मंडळी बहुसंख्येने उपस्थित होते. काल्याच्या कीर्तनानंतर महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमासाठी तालुक्यातील पंचक्रोशीतील गावातील लोकांमार्फत दररोज भाविकांसाठी जेवणाची व्यवस्थाही करण्यात आली होती. Gautam Bankar, M C N news, Paithan.